कादवा सहकारी साखर कारखाना राजाराम नगर येथील कर्मवीर राजाराम सखाराम वाघ शैक्षणिक व आरोग्य संस्थेच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या बी के कावळे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षकांना शाळेच्या प्रांगणात एक पक्षी तडफडताना दिसला. ही बाब सुरेश सलादे यांच्या लक्षात येताच त्यांनी पगार व्ही आर आणि घुले एम एन एम ए यांच्या मदतीने तसेच इयत्ता नववीच्या विद्यार्थिनीच्या मदतीने या पक्षाला वाचवण्यासाठी प्रयत्न केले. या पक्षाला पाणी व अन्न देऊन त्याचा जीव वाचवला, तसेच त्यावर प्राथमिक स्वरूपात उपचार देखील केले. कावळे या पक्ष्यांनी या पक्षाला जखमी केले होते. भूतदया ही केवळ पुस्तकात न वाचता प्रत्यक्षात या भूतदयेचा वापर कृतीयुक्त करण्याचे काम सलादे सर यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षकांनी विद्यार्थ्यांनी केले. पाणी पिल्यानंतर हा पक्षी काहीसा सावध झाला आणि त्यानंतर या पक्षाने हालचाल सुरू केली. सर्वांना आनंद झाला. पक्षाला जीवदान दिल्याबद्दल बी के कावळे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य व्ही जे जाधव यांनी सलादे सर, इतर शिक्षक यांचे अभिनंदन केले. यावेळी सलादे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हटले की, उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले असून प्रत्येकाने आपल्या घराजवळ शक्य त्या भांड्यात पाणी आणि वेस्टेज अन्न ठेवायचे आहे, ज्यामुळे या पक्ष्यांना पिण्याच्या पाण्याची सोय होईल. बी के कावळे विद्यालयात ठिकठिकाणी असे भांडे पक्ष्यांसाठी ठेवले जाणार आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार.